म्हणजे आता आम्हाला अपेक्षा आहे दोनशे तीनशे गाड्या येतील आणि जरी समजा गाड्या कमी आल्या तरी काही मालकांना वाटतं की कमी आल्या तर समजा बाबा बक्षीस सगळं मिळेल का, तर तसं कुठल्याही गाडी मालकांनी घाबरायचे कारण नाही. गाड्या किती कमी आल्या काय झाल्या तरी जे आम्ही बक्षिसं ठरलेले आहेत आणि जेवढे आकडे सांगितलेले आहेत तेवढी बक्षिसं मिळतील. तसेच गाडी सांगणं आहे आमचं की जरी समजा तीनशे गाड्या आल्या तर बक्षीस तुम्ही असं समजू नका की सात आहे, सात गाड्यांना बक्षीस मिळणार आहेत हे नक्की आहे. पण ह्या नाथाच्या भूमीमध्ये आल्यामुळं तुम्ही इथं तुमच्या शर्यतीला उपस्थिती दाखवल्यामुळं आमच्या नाथ साहेबांचा जो तुम्हाला आशीर्वाद मिळेल तो तुमच्या बैलासाठी, तुमच्या गाडीसाठी किंवा तुमच्या भविष्यातल्या स्पर्धेसाठी कायमस्वरूपी तुम्हाला लाभू राहील, ही आमच्या नाथबाबा चरणी आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला प्रार्थना करतो.
आणि मैदान आपलं पूर्णपणे पारदर्शक होणार.
अगदी नक्कीच, कारण आमची एक वैयक्तिक वारुगड यात्रा कमिटीची एक शिस्त आहे, त्यात आमच्या गावातली किंवा इथं उभं राहिलेल्या एखाद्या ग्रामस्थाची जरी गाडी असेल तरी जे काही नियम आहेत आमच्या यात्रा कमिटीचे आहेत किंवा गाडी भरवणाऱ्या संघटना आहेत त्यांचे जे नियम आहेत किंवा जे आम्हाला वरून सरकारी नियमाची एक नियमावली दिलेली आहे प्रांत ऑफिसमधून परवानगी मिळताना, त्या नियमाच्या व्यतिरिक्त कुठल्याही पद्धतीनं बदल केलेला होणार नाही. ती गावातली आहे, बाहेरची आहे, लांबची आहे, असा कोणताही बदल होणार नाही.
तरी मित्रांनो, आपण बघू शकता की एकदम सुंदर असं नियोजन केलेलं आहे वारुगडकरांनी. तरी सर्वांनी आपली उपस्थिती दाखवावी ही समस्त वारुगड ग्रा ग्राम ग्रामस्थांची विनंती.